डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या पार्श्वभूमीवर अंबड पोलीस ठाण्यात शांतता समितीची बैठक संपन्न. शांतता समितीच्या बैठकीस सर्व मंडळांचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांची उपस्थिती. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शहरात कायदा सुव्यवस्था अबाधित राहावा यासाठी आज अंबड पोलीस ठाण्यात शांतता समितीची बैठक बोलावण्यात आली होती. यावेळी बैठकीचे अध्यक्ष सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं.
ते म्हणजे इथं वाळवंट आहे, इथं बर्फाच्छादित प्रदेश आहे, इथं जंगल पण आहे, सगळं आहे. आणि हा एवढा मोठा देश, असा देश या जगामध्ये नाही आहे. तुम्ही जर अभ्यास केला तर एवढी विविधता असलेला देश या जगामध्ये नाही आहे. आणि तो देश लोकशाही मार्गाने व्यवस्थित चालतोय. आज पंच्याहत्तर वर्ष झाले आपल्याला स्वातंत्र्य मिळून, तरी पण व्यवस्थित चालतोय. हे श्रेय या देशाची जी राज्यघटना आहे त्या राज्यघटनेला आहे. आणि ती राज्यघटना तशी पंच्याहत्तर वर्षानंतर सुद्धा ती लागू पडेल आणि त्यानुसार हा देश व्यवस्थित चालू राहील. हे जे दूरदृष्टीत्व होतं, हे दूरदृष्टीत्व बाबासाहेबांचं होतं, त्यांचा जो अभ्यास होता त्याला होतं आणि त्याच्या बळावर आज हा देश वाटचाल करतोय. त्याच्यामुळे हे जे संविधान आहे, आपण सगळे संविधानप्रेमी नागरिक आहोत. ते संविधान नुसतं संविधान संविधान म्हणून चालणार नाही. तर संविधान म्हणजे काय, दुसरं तिसरं काही नाही. संविधान म्हणजे या देशाचा कायदा. या देशाचे सगळे कायदे संविधानाला धरून आहेत. संविधान म्हणजे या देशाचा कायदा आणि त्या कायद्याचं आपण पालन करणं ही आपली मुख्य जबाबदारी. तसं संतोषजींनी सांगितलं की आपली ओळख या निमित्ताने सर्वांसमोर यायला पाहिजे की आपण कशा पद्धतीने साजरे करतो, ही आपली ओळख आहे. ट्रॅफिक सिग्नल मोडायचा नाही म्हणजे संविधानाचं पालन आहे. मी तर रेड सिग्नल असताना गेलो की मी संविधानाचं पालन केलं नाही.
या बैठकीत सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, अंबड पोलीस ठाण्याच्या गुन्हे शाखेचे निरीक्षक जयंत शिरसाट, संतोष सोनपसारे, गौरव केदारे, संदीप दोंदे, सुनील जगताप, विनोद मगर यासह सर्व मंडळांचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. Nine news maharashtraसाठी नितीन चव्हाण, नाशिक.